मार्गदर्शक गुरुवर्य महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार पेडगावकर आणि मी स्वतः असणार आहे. झेंडा पंच सोमनाथ जगदाळे पेडगावकर, आनंदराव बुवा जगदाळे पेडगावकर, निकाली पंच कार्लोस पहलवान शिंदोळेचे बुवा सुमित वाघमारे असणार आहेत. लाईव्हला P3 live आहे आणि या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका यांचे पदाधिकारी सर्व.
जय जवान जय किसान. आता आपण खटाव तालुक्यातील वडूज या ठिकाणी आलेलो आहे. सर्वात महत्वाचं वडूजची जी जुनी फाटी बिनजोडची असेल किंवा मैदानाची फाटी असेल त्या फाटीवरती आलेलो आहे. दिनांक 30/11/2025 रोजी भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल निमित्त आहे प्रसाद
प्रसाद पवार दादा.
प्रसाद पवार दादा यांच्या वाढदिवसानिमित्त आदतचा रणसंग्राम आहे. मित्रांनो, सर्वसामान्य बैलगाडी मालकांना आपण म्हणतो सर्वसामान्य मैदान असावी. मैदानाचं बक्षीस फार मोठं नाही, परंतु सर्वसामान्य बैलगाडी मालकांना पळता यावं असं बक्षीस आहे. आणि क्वार्टर फायनल सुद्धा आहे आणि फायनल सुद्धा आहे. आपल्या बरोबर गणेश दांबे तसेच कमिटीतील काही लोक आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण मैदानाचा आढावा घेऊया.
2x क्वालिटी दिसते व्हिडिओ.
खटाव तालुक्याचे प्रसिद्ध युट्यूबर तसेच समालोचक आता अख्ख्या महाराष्ट्रात चमकतात गणेश तांबेत. काय सांगचाल संपूर्ण मैदानाचा आढावा? अंधार पडत आलाय, दिवस मावळायला लागलाय. शॉर्ट मध्ये आम्हाला काय सांगचाल, मैदान कसं होईल किंवा काय?
प्रथमतः बैलगाडी मालकांना नमस्कार. दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी ऐरोली मुंबईचे युवा उद्योजक आणि आमचे मोठे बंधू प्रसाददादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान वडूज फाटीवरती एक आदत एक बैल मैदान संपन्न होते. या मैदानासाठी रूपरेषा बक्षाची प्रथम क्रमांक 52,727, द्वितीय 32,727, तिसरा 22,727, चौथा 12,727, पाचवा 7,027, सहावा 5,027 आणि सातवा 5,027. त्याचबरोबर क्वार्टर फायनल विजेत्या बैलगाडी मालकांना 2,727 देऊन या ठिकाणी सन्मान केला आणि फायनल आणि क्वार्टर फायनल विजेत्या बैलगाडी मालकांना मानाच्या प्रत्येकी दोन दोन डाली देऊन या ठिकाणी सन्मान केला जाईल. मैदानी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार आहे.
प्रवेश फी किती?
प्रवेश फी 600 रुपये असेल आपले.
ठिकाण कुठलं?
ठिकाण वडूज फाटी. आता महाराष्ट्राला माहिती आहे, बंदीच्या काळात सुद्धा इथे बिनजोडचे मैदान होत होती. त्यानंतर आता तीन फेराला रान आपण बघितलं अमोल दादा, उत्कृष्ट रान आहे. रान जास्त कठीण पण नाही, मऊ पण नाही, मध्यम रान. आदत वासरांना एक नंबर रान पळण्यासाठी. पल्ला आपला
साधारण पल्ला आणि फाटी थोडी चढाची आहे आणि पल्ला किती, आतल्यात अंतर किती?
पल्ला आपला 800 प्लस असेल, म्हणजे इथल्या 800 ते 850 प्लस आदत वासरांना हिशोबा पल्ला. रान पळायला चांगला आहे, खाडा वगैरे नाही आणि महत्वाचं जास्त मऊ पण नाही आणि जास्त कठीण पण नाही, असं मध्यम आणि आदत वासरांना योग्य पळण्यासारखं रान आहे.
बॅरिकेड किती टक्के असणार आहे?
बॅरिगेड आपल्या दोन्ही बाजून 500 500 प्लस फूट लागेल.
खाली सुट्टीला पट्टी?
सुट्टीला पट्टी असणार आहे. तीन कॅमेऱ्यात आपले संघटनेचे मैदानात नियमानुसार आहे. जे नियम आहे आपले रोजचे मैदानातले संघटनेचे, त्या पूर्ण नियमाला अधीन राहून हे मैदान संपूर्ण होणार आहे.
समालोचक कोण कोण?
समालोचक या ठिकाणी आमचे मार्गदर्शक गुरुवर्य महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार पेडगावकर आणि मी स्वतः असणार आहे. झेंडा पंच सोमनाथ जगदाळे पेडगावकर, आनंदराव बुवा जगदाळे पेडगावकर, निकाली पंच कार्लोस पहलवान शिंदोळेचे बुवा सुमित वाघमारे असणार आहेत. लाईव्हला P3 live आहे. आणि या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका यांचे पदाधिकारी सर्व रविभाऊ फाळके शिंदेवाडी, राहुल बापू जाधव पुसेगाव, संजय वादंडे खटाव, सतीश ओलेकर उंबरमळे, विजय अण्णा जाधव, अनिल अप्पा काटकर, अनिल बुधावले आणि इकडचे तुषार पैलवान वगैरे सगळे या ठिकाणी उपस्थित असणार आहेत.
प्लॉट कधी काढले जाणार?
लॉट आपले शनिवारी 29 तारखेला 8:30 वाजेपर्यंत या ठिकाणी लाईव्ह जाहीर होतील.
परवानगीची प्रोसेस कुठे?
परवानगी आपली आजपासून सुरू झाली, आपली परवानगी गुरुवारपर्यंत ग्रुपवरती पडेल.
काय आव्हान करचाल मैदानासाठी लोकांना?
आव्हान अमोल भाऊ, आता आपण रोज मैदानावर आहे, तुम्ही पण जात असता, मी पण जातो, तुम्ही पण फिरता बाहेर बरंच, मी जास्त बाहेर नाही फिरत, तालुक्यातच मैदान होत असतात, भरपूर मैदान असतात. उद्देश एकच आहे की गेल्या वर्षी जे मैदान घ्यायचं होतं, परंतु गेल्या वर्षी थोडे इलेक्शन वगैरे असल्यामुळे, राजकीय वातावरण असल्यामुळे दादांनी सांगितलेलं पुढच्या वर्षी आपण हे मैदान घ्यायचे. तर त्या मैदानाचं आयोजन केलं. दादा बोलले बक्षीस मोठं स्वरूप होतं, पण मी दादांना बोललो मोठं बक्षीस म्हणलं की थोडी मोठी आली, सर्वसामान्यांना कुठेतरी गुलाल भेटला पाहिजे. आता आपण रोज बघतोय हा नाद म्हणला तर पैशाकडे कोण बघत नाही म्हणलं, तर आपण बघितली बरीचशी मैदान मोठी मोठी झालीत, पैशाचा कोण एवढा विचार करत नाही. सर्वसामान्यांची इच्छा काय असते, गट पास व्हावा किंवा कपाळाला गुलाल लागावा, ही सर्वसामान्यांची इच्छा असते. त्या अनुषंगाने आपण रक्कम छोटी ठेवली आहे, सगळ्यांना परवडेल असं, आणि फाटी सुसज्ज आहे आणि भागातल्या लोकांना सगळ्यांना.
किती नोंद घेतली जाणार आहे? फाट्या किती जाता?
आपल्याकडे 9 तास आहेत, त्यामुळे लिमिटेड गाड्या आपण घेऊया. आणि आजपासूनच या मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू झाली. आज दिनांक 24 तारखेपासून 29 तारखेपर्यंत ऑनलाईन नोंद असेल. ऑनलाईन नोंदणी करून बैलगाडी मालकांना सहकार्य करा.
सुरक्षा दृष्टीने सगळ्या उपाययोजना केल्या जातील.
सगळ्या उपाययोजना असणार, अँब्युलन्स असणार.
खबरदारी घेतली जाईल सगळी.
हा?
योग्य ती खबरदारी.
हो, सगळे सगळे खबरदारी, इथे कुठली अडचण येणार नाही.
पिण्याच्या पाण्याचे टँकर, अँब्युलन्स आणि पशुवैद्यकीय अधिकारी मैदान ज्या दिवशी संपन्न होणार त्या दिवशी असणार.
सगळे उपस्थित असणार. आता वडूज फाटी बसणं आपण येताना बघितलं तुषारभाऊ, 1च किलोमीटर सरकारी दवाखाना 1-2 किलोमीटरच आहे, त्यामुळे सरकारी ते आमचे साहेब मित्रच आहेत, ते सुद्धा उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर अँब्युलन्स सेवा इथं असणार आहे. म्हणजे नोकर नारायण काय घडू नाही, चुकून जरी काय झालं तरी त्या ठिकाणी इमर्जन्सी हॉस्पिटल आणि सरकारी दवाखाना सुद्धा अर्धा किलोमीटरवर आहे.
सगळे योग्य ते उपाययोजना केल्या.
सगळे उपाययोजना, तिथं आजूबाजूला कसली अडचण नाही, कुठली मनात शंका न आणता येत्या 30 तारखेला मोठ्या संख्येनं तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांनी उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवा.
दिवस शाळू झालाय, लवकर दिवस मावळतोय, तर काय आव्हान करताल? मैदान किती वाजता सकाळी सुरू होईल?
मैदान आम्हाला आपण आता तुषारभाऊ 9चं टायमिंग देतो. लॉटला जर गेलो आपण तरी सगळ्या कमिटी 9चं 8:30 9चं टायमिंग देतात. परंतु काय आता प्रत्येक शेतकरी वर्ग आपला बैलगाडी मालक आणि शेतकरी वर्ग म्हणले की सकाळचं खाया पाणी खुराक सगळं करून यायचं म्हणलं की थोडा वेळ जातो, पण आपण 9चं टायमिंग देतोय. लईतले आपले 9:30 वाजता मैदान चालू होईल.
आणि फायनल?
फायनल आपला उजेडात होणार, 5:30च्या अगोदर स्वच्छ सूर्यप्रकाशात फायनल संपन्न होणार.
मित्रांनो, नक्कीच आदतसाठी एक चांगलं व्यासपीठ आहे आणि फाटी एकदम सुसज्ज आहे. बैल म्हणजे बघा, चढाची फाटी असल्यानंतर ना बैलांना पळायला पण चांगलं आहे आणि पुढं तुम्ही बघू शकताय थांबायला भरपूर जागा आहे, काही अडचण नाही. अनेक मैदान या फाटीवरती पार पडलेले आहेत. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. चारी बाजूने संपूर्ण माळ आहे, बैलांना बांधायला सुद्धा संपूर्ण पुढं भरपूर जागा आहे. त्यामुळं आणि खटाव तालुका म्हटलं तर एक परफेक्ट कार्यक्रम असतो आणि चांगलं मैदान असते ती. नक्कीच या मैदानाला या आणि मैदानाची शोभा.
एक बैलगाडी मालकांना एक विनंती आहे, पुढच्या बाजूला म्हणजे इथनं साधारण 700-800 फुटाच्या पुढे क्षेत्र आहे शेतीचं आणि तिथं आलं पीक आहे. आता शेतकऱ्यांची काय अडचण येत नाही, इथं काय कोण म्हणजे अडवत नाहीत मैदानाला वगैरे. फक्त एक विनंती राहील की मैदानाच्या दोन्ही साईडला भरपूर माळा आपण बघितले तुषार दादा, अमोल भाऊ. दोन्ही साईडला गाड्या बांधाव्या, बैलगाडी मालकांनी सहकार्य करावं. पुढे शेतकऱ्याचं फक्त नुकसान होऊ नये हीच इच्छा आहे. बाकी काय होतंय आता आपण बघतोय फाटींचं प्रमाण कमी कमी होत चाललंय, कारण भविष्यात आपल्याला बैलगाडी शर्यत ही साता समुद्रावर पोहोचले, पण ही परंपरा अखंड चालू राहायची असेल तर महत्वाची फाटी आहे. आणि फाटीला आजकाल बघतोय आपण भरपूर अडचण येतात, काय कमी टॅक्सनी फाटी विना मैदान होत नाहीत, पण ही पण फाटी सुसज्ज आहे. फक्त आमची एक विनंती आहे की पुढच्या आलेचं शेत आहे, शेतकऱ्याला फक्त नुकसान न व्हावं एवढं बैलगाडी मालकांना सहकार्य करा. आणि ऑनलाईन नोंद सुरू झाली, पुन्हा एकदा विनंती, ऑनलाईन नोंद करून घ्या. 29 तारखेला संध्याकाळी 8:30 वाजता या ठिकाणी लाईव्ह लॉट जाहीर केले जातील.
मित्रांनो बघा, आल्याची शेती आहे बघा, शाळू असेल, ज्वारी असेल, 10-20 हजार रुपये देऊन मिटवायला लागतंय, परंतु आल्याची शेती म्हटलं तर त्यानं लाख 2 लाख रुपये त्यात टाकलेलं असतं. हा मोठा मुद्दा असतो आणि जीव लावून ती शेती केलेली असती. त्यामुळं आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय तसं लांब आहे रान, परंतु
लांब म्हणजे भरपूर लांब आहे, मैदान संपूर्ण वाटेन वाटेच्या पलीकडे.
हा.
त्याच्यामुळं फक्त निवारा करताना त्या शेतकऱ्याला अडचण येणार नाही, त्या पिकात नुकसान होणार नाही, त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या.
आणि व्यावसायिकांना सूचना राहील, व्यावसायिकांसाठी म्हणजे मैदानाच्या उजव्या बाजूला, आता जिकडून गाड्या सुटणार त्याच्या उजव्या बाजूला तास अकललाय, त्याच्या आता सगळे व्यावसायिक लागणार आहेत. ह्या बाजूला व्यावसायिक नसणार, कारण काय होतंय बैलांना पुढं फांगण्यासाठी जागा पाहिजे.
दिशा कुठं ते?
कारण काय होतंय गाड्या पुढे निकाल सोडून गेल्या की गाड्या अशा फांगतात, त्यामुळे स्टेज आपल्या या साईडला असणार आहे, मग डाव्या साईडने एक नंबर तास असणार आहे आपलं.
स्टेज कुठं असणार आहे? स्टेज डावीकडे एक नंबर. ठीक आहे, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.